Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
परभणी येथे सकल मुस्लिम समाज बांधवातर्फे कॅन्डल मोर्चा. कोलकाता येथे डॉक्टर विद्यार्थिनीची अत्याचार व हत्या केल्याने परभणी येथे सकल मुस्लिम समाजाच्या वतीने कॅन्डल मार्च. कोलकाता येथे डॉक्टर विद्यार्थिनीची अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ सकल मुस्लिम समाजाच्या वतीने उपोषण मैदानात कॅन्डल मार्च काढण्यात आला. कोलकाता येथे निवासी वैद्यकीय डॉक्टर असणाऱ्या विद्यार्थिनीवर अमानुषपणे बलात्कार करत तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ तसेच उत्तराखंड येथील नर्स, फार्मासिस्ट या तीनही महिला भगिनींवर झालेल्या अमानवीय अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ सकल मुस्लिम समाज आणि मुस्लिम आरक्षण कृती समितीच्या वतीने दिनांक 18 ऑगस्ट रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी सकल मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.